श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि आलेले हे नवीन वर्षसुद्धा तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यपूर्ण जावोच. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय अगदी सोपा आहे. तर आपल्याला प्रत्येकाला स्वामी सेवा करायची असते. आता जे कोणी स्वामी सेवेत आहेत असं म्हणत नाही की मी प्रत्येकाला, ज्यांना स्वामींवरती विश्वास आहे, स्वामींवरती श्रद्धा आहे, त्याचबरोबर देवावरती विश्वास आहे, ज्यांच्या आयुष्यातल्या अडीअडचणी स्वामींनी नेहमीच कमी केलेल्या आहेत, अशा लोकांना सगळ्यांना स्वामी सेवा करण्याची ओढ असते आणि स्वामी सेवा करण्याची इच्छा असते, परंतु वेळेअभावी त्यांना स्वामी सेवा करणं जमत नाही. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच सांगणार आहोत की अजिबातच जर तुम तुमच्या जाणे स्वामी सेवा होत नसेल, अगदी तुम्हाला सकाळी साधं दोन मिनटं स्वामी समर्थ म्हणायला सुद्धा वेळ नसतील, तर अशांसाठी एक सोपी से स्वामी सेवा मी तुम्हाला देणार आहे. आणि ही सेवा जर तुम्ही केलीत तर स्वामी कधीही तुमचा हात सोडणार नाहीत याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण जर तुम्ही पॉझिटिव्हिटीपासून सकाळची जर तुम्ही दिवसाला सुरुवात कराल ना, तर तुमची तुमचे जे आयुष्य आहे किंवा तुमच्या जे दिवसाची सुरुवात आहे सकारात्मकच होणार आहे आणि सगळं तिथून पुढचं दिवसाचं सगळं चांगलं होणार आहे. जेवढ्या सकाळी आपण सकारात्मक गोष्टी बघतो, करतो किंवा पाहतो, तर त्याचाच परिणाम पूर्ण आपल्या दिवसभर होत असतो, ह्याच्यावरती माझा विश्वास आहे. त्यामुळे जर सकाळी सकाळी जर तुम्ही हा एक मंत्र स्वामींचा म्हटला ना, तर दिवसभर तुमचा खूप छान जाणार आहे आणि तुमचं आयुष्याचे सगळे आय म्हणजे आयुष्यच थोडक्यात तुमचं बदलणार आहे, जर रोज तुम्ही अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे जर स्वामींची सेवा केली तर. कारण आता बऱ्याच जणांचं असं म्हण म्हणत नाही की तुम्ही बसा तासभर आणि स्वामींची सेवा करा, तर प्रत्येकाला वेळ असतोच असं नाही. एक मला वेळ आहे किंवा अजून कोणाला असेल, कोणाला नसेल, परंतु प्रत्येकालाच वेळ असतो असं नाही सकाळची स्वामी सेवा करण्यासाठी. अशांनी काय करायचं आहे सकाळी, ती स्वामी सेवा कुठली आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्याप्रमाणे स्वामी भक्तसुद्धा असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. कारण आपल्या या चॅनलवरती सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ असतात, नक्कीच तुम्हाला पाहायला आवडतील. आणि हा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. <clears throat> तर मंडळी, आपण सगळे संसारिक माणसं आहोत आणि आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स असतात आणि मग ते प्रॉब्लेम्स कसे कमी करायचे यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आणि मग प्रॉब्लेम्स क कमी करण्यासाठी अगदी आर्थिक प्रॉब्लेम असो, शारीरिक असो, मानसिक असो, सामाजिक असो, बरेच बरेचसे प्रॉब्लेम आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. मग ते प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठी आपली खूप धडपड चाललेली असते. ह्या ना त्या मार्गाने आपण प्रत्येक गोष्टी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. पण एक वेळ अशी येते की आपण थकतो, अरे बास, खूप ह्या प्रॉब्लेमने मला घेरले आणि यामध्ये मी सापडलो आहे आणि खूप आपण अगदी टोकाचे निर्णयसुद्धा घ्यायला लागतो की आता या गोष्टी मला करायच्याच नाही आहेत आणि आपण सगळं सोडून देऊन आपण घरामध्ये बसत असतो. या कुठल्या कुठल्या निगेटिव्ह निगेटिव्ह विचारांनी आपल्याला पूर्ण घेरलेलं असतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत याल तेव्हा स्वामी सेवेचं आणि स्वामी सुरक्षित सुरक्षेचं एक कवच कुंडल आपल्या भोवती तयार होतं आणि ते नेहमी आपल्याला पॉझिटिव्ह आणि सकारात्मक विचार करण्यालाच भाग पड करायलाच भाग पडत असतं. जेव्हा आपण स्वामी सेवेत होतो आपण नकारात्मक विचार आपल्या मनात येतात असं नाही, आपण माणूस आहोत, नकारात्मक विचार प्रत्येकाच्या मनामध्ये येत असतात. परंतु एकदा का आपण स्वामी सेवा करायला लागलो ना की ते नकारात्मक विचार फक्त तेवढ्यापुरते येत असतात. लगेच आपल्याला जी स्वामी शक्ती आपल्या सभोवताली असते ना ते आपल्याला लगेच अलर्ट करत असते थोडक्यात की हे असे विचार आपल्याला करायचे नाही, त्यांना आपण लगेच पॉझिटिव्ह विचारांकडे आपला मोर्चा वळवत असतो. आणि हा अनुभव बरेचसे स्वामी भक्त घेत असतात, माझेच नाही दुसरेही यूट्यूबवरती व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्यांचे सुद्धा अनुभव छान छान शेअर केलेले आहेत. पण या सगळ्यासाठी तुमचा स्वामींवरती विश्वास असणं गरजेचं आहे. जर तुमचा विश्वास नसेलच तर या गोष्टी तुम्ही करणार नाही. कारण कमेंटमध्ये सुद्धा बरेचसे असे निगेटिव्ह कमेंट येतात मला की तुम्ही गॅरंटी द्याल का कुठल्या गोष्टीची, किंवा तुम्ही असं व्हाल का. आपली जर श्रद्धा असेल, मला दे मला गॅरंटी देण्याची गरज नाही आहे, कारण माझ्या आयुष्यामध्ये सगळं गॅरंटेडच केलेलं आहे स्वामींनी, मला गॅरंटी द्यायची गरजच नाही आहे कोणाला. पण जर तुमची खरंच स्वामींवरती श्रद्धा असेल ना तर तुम्ही स्वतःला गॅरंटी द्याल स्वतःच्या आयुष्याची, एवढा मला विश्वास आहे. <clears throat> कारण आपण जितकी स्वामींची मनापासून सेवा करू तितकं आपल्याला स्वामींचा म्हणजे साक्षात्कार होणार आहे किंवा स्वामींची अनुभव प्रचिती येणार आहे. तर असे मी बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, अजूनसुद्धा काही काही अनुभव मला स्वामींचे तुमच्याशी शेअर करायचे आहेत. पण मग अशी कुठली दोन मिनिटांची सेवा आहे की जी आपण सकाळी सकाळी उठल्यानंतर जर केली आणि रोज फक्त दोन मिनटं आपल्याला उठल्यानंतर आपल्या अगदी अंथरुणावर बसूनच ही सेवा करायची आहे. मग दिवसभर तुम्ही फक्त स्वामींचं स्मरण जरी केलं ना तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण ही दोन मिनिटांची सेवा तुम्हाला केली ना तर एक गोष्ट सांगते, तुमचं आर्थिक स्थैर्य तुम्ही तुमच्या आयुष्यात येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे कुठल्या ना कुठल्या मार्गाने पैसा हा येतच राहणार आहे, पैसा हा येत राहणार आहे. तुमच्या म्हणजे तुमच्या मनातले जे निगेटिव्ह विचार आहेत ना ते कमी होणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना त्याचा ओघसुद्धा कमी होणार आहे, म्हणजे ते प्रॉब्लेम प्रॉब्लेम यायचे कमी होणार आहेत. कारण या मंत्राचा प्रभाव असा आहे ना की तुम्ही सतत सकारात्मक विचार करत राहता आणि सकारात्मक विचार केले की आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टीच होतात. तर आकर्षणाचा नियम तुम्हाला माहिती आहे, ज्या प्रकारचा विचार आपण करतो ते त्याच प्रकारच्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. त्यामुळे आपण विचार करताना नेहमी चांगला विचार करायचा, सकारात्मक विचार करायचा आणि त्यामुळे त्या गोष्टी खूप चांगल्या अशा होऊन जातात. आणि या याला जर स्वामींच्या भक्तीची, स्वामींच्या सेवेची जोड जर आपण दिली स्वामींच्या सेवेची, तर अशी कुठलीही गोष्ट नाही आयुष्यात ती आयुष्य अशक्य आहे आपल्यासाठी. आणि हा मंत्र म्हटल्यानंतर तुमच्या कुटुंबातले बरेचसे प्रॉब्लेम्स कमी होणार आहेत. तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? कारण आपल्या घरामध्ये जर आर्थिक प्रॉब्लेम असतील ना तर मग खूप सारे प्रॉब्लेम त्यामुळे उत्पन्न होत असतात, खूप सारे प्रॉब्लेम्स होत असतात. हे मी सुद्धा अनुभव याचा घेतलेला आहे. नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, घरात सतत वादविवाद कलह होत असतात. त्यामुळे जर आर्थिक स्थैर्य स्थैर्य तुमचं व्यवस्थित निर्माण झालं, आर्थिक गोष्टी तुमच्याकडे म्हणजे पैसा थोडक्यात तुमच्याकडे यायला लागला ना, तर बरेचसे प्रॉब्लेम तुमचे कमी होतात. आणि त्याचबरोबर स्वामींची कृपा आपल्यावरती असली की कुठल्याही वाईट गोष्टी आपल्याला स्पर्शसुद्धा करत नाही. आता हे असं मी म्हणणार नाही की तुमच्या आयुष्यामध्ये दुःख येणार नाही किंवा तुमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यात येत राहणार आहे, स्वामी भक्त असो किंवा नसो. पण आपण जेव्हा स्वामी सेवेत असतो तेव्हा त्या म्हणजे जे परिणाम होणार असतात आपल्या आयुष्यावरती वाईट गोष्टींचे, ते निम्म्याने किंवा निम्म्याहूनही जास्त कमी होत असतात. आपण अगदी आपल्याला म्हणतात ना की ते हातावरचं बोटावर येत असतं असं म्हटलं जातं, तसंच स्वामींच्या सेवेत आल्यावरती काहीसं होतं. तर तो कुठला असा मंत्र आहे आणि काय करायचं आहे? तर सकाळी जेव्हा आपण उठतो, व्यवस्थित आहे का, सकाळी अगदी सोपी गोष्ट आहे. सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, उठतो त्याच जागेवरती छान मांडी घालून बसायचं आहे. आणि मांडी घालून बसल्यानंतर आपल्याला आपले जे दोन्हीसुद्धा तळहात आहेत ना, तर ते दोन्हीसुद्धा तळहात आपल्याला व्यवस्थित असे तळहातांकडे थोडक्यात आपल्याला पाहायचं आहे. गोलाकार ते करून तो दोन्ही तळहात असे सपाट असे करून गोलाकार त्यांच्याकडे आपल्याला पाहायचं आहे आणि आपल्याला हा पुढील मंत्र म्हणायचा आहे. तर कुठला आहे तो मंत्र, व्यवस्थित ऐका. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते कर दर्शनम. तर हा छोटासा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि या मंत्राच्या प्रभावाने तुमचे दिवस पालटल्याशिवाय राहणार आहे राहणार नाही. त्यामुळे श्रद्धेने आणि विश्वासाने हा मंत्र रोज म्हणा. अगदी एक सेकंद, दोन तीन सेकंद जास्तीत जास्त लागणार आहेत हा मंत्र म्हणायला. तर हा मंत्र प्रत्येकजण, अनेक जण हा मंत्र किंवा हा श्लोक म्हणत आहेत. मात्र हा श्लोक श्लोक का म्हटला जातो किंवा हा श्लोक म्हणताना दोन्ही हाताची ओंजळ का केली जाते याची माहिती आपण थोडक्यात पाहूयात. तर मंडळी, कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. आता कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजेच हाताच्या पुढच्या बाजूस लक्ष्मी विराजमान आहे. कर करमध्ये सरस्वती म्हणजे कराच्या मध्यभागी देवी सरस्वतींचा वास आहे आणि करमुले तू गोविंदम म्हणजे कराच्या म मुख्य भागी श्री विष्णूंचा वास आहे. आणि मग प्रभाते करदर्शनम म्हणजे साक्षात लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि साक्षात भगवान श्री विष्णू यांच्या पावन सा सानिध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करते किंवा नमस्कार करतो. जीवनात संपत्ती, ज्ञान आणि बुद्धी आणि देवाची कृपा मला मिळत राहावी. तळहाताच्या दर्शनाचा खरा अर्थ असा आहे की मनुष्याने नेहमी आपल्या कर्मांवर विश्वास ठेवून कार्याभिमुख जीवन जगावे. आपल्या या हातांनी कुठलंही दृश्य म्हणजे दृष्टकृत्य घडू नये आणि हात हे हात शेवटच्या श्वासापर्यंत नेहमी सर्वांच्या मदतीसाठी पुढे येत राहावे. याचा आणि याचबरोबर याचा दुसराही अर्थ असा निघतो की माणूस हा नेहमी भगवंताशी जोडला गेला पाहिजे आणि परत्म्या परमात्म्याचा हा आत्म्याचा संबंध असाच राहिला पाहिजे, जेणेकरून आपल्या आयुष्यात आपण जे काही देवाकडे मागू ते आपल्याला देव दिल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही चांगल्या गोष्टी आपण नेहमी मागत असतो आणि हा एक मंत्र जो असा आहे तो आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळवून देऊ शकतो. त्यानंतर दुसरा एक मंत्र आहे स्वामींचा मंत्र. सकाळी उठल्यानंतर हा जो मंत्र आहे आपल्याला दोन वेळा आपल्या हाताकडे पाहून म्हणायचा आहे. तो तो कसा म्हणायचा आहे, हाताची ओंजळ आपल्याला करून आपल्याला हा दोन वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर स्वामींचं नामस्मरण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, फक्त अकरा वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही अर्धा तास जप करा किंवा एक माळी करा किंवा अगदी अकरा वेळा फक्त आपल्याला श्री स्वामी समर्थ नामाचा जप आणि दोन वेळा आपल्याला कराग्रे वसते हा मंत्र किंवा हा श्लोक म्हणायचा आहे आणि तुम्हाला त्याचा प्रभाव लवकर दिस दिसायला चालू होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या पलंगावरून उतरा उतराल तेव्हा डावा पाय प्रथम आपल्याला जमिनीवरती ठेवायचा आहे. या तीन गोष्टी फक्त रोज तुम्ही पाळा, तुम्हाला कुठलीही स्वामीसेवा करण्याची गरज नाही. हां, आता तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण अगदीच ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी मी सांगते. बाकीच्यांसाठी सांगायचं झालं तर स्वामीसेवा करणं हे सगळ्यांना बंधनकारक आहे असंही मी म्हणणार नाही, पण स्वामीसेवा करणं खूप गरजेचं आहे. कारण वाईट विचारांचा जो प्रभाव आपल्यावरती असतो स्वामीसेवेने तो तात्काळ नाहीसा होतो. वाईट विचार आपल्या मनाला स्पर्शसुद्धा करत नाही. त्यामुळे पारायण करू शकता. तुम्हाला जर वेळ असेल तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता स्वामींचं दिवसभर. एक दिवस तुम्हाला सुट्टी असेल आणि तुम्हाला खूप म्हणजे कंटाळवाणं वाटत असेल किंवा तुम्हाला अगदीच अगदीच खूप कंटाळा आलेला असेल, कुठली गोष्ट करू वाटत नसेल तर अखंड नामस्मरण तुम्ही एक दिवसभर नक्की करू शकता. नामस्मरणाची ताकद तुम्हाला काय सांगू, नामस्मरणाची ताकद अगदी उठा बसता तुम्ही काम करता, तुम्ही काही करता तेव्हा नामस्मरण केलं तरीसुद्धा त्याची ताकद खूप अफाट आहे. नामस्मरणाची ताकद खूप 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 अफाट आहे. तुम्ही अगदी कुठेही जाऊन यूट्यूबवरती व्हिडिओ पाहू शकता किंवा स्वामी समर्थ केंद्रात खूप सारे अनुभव सांगत असतात तिथले भक्त. तिथे नामस्मरणाची ताकद खूप सारी आहे, त्यामुळे नामस्मरण तुम्ही करू शकता. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही करू शकता जर तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर. त्याचबरोबर पारायण तुम्ही एका दिवसीय पारायण करू शकता. तुम्हाला शक्य नाही ना एकवीस अकरा एकावन्न एकशे आठ पारायण करणं, एका दिवसाचं पारायण करा. महिन्यातून एक महिन्यातून एक दिवस तरी एका दिवसीय पारायण तुम्ही करा. तुमच्या घरातलं वातावरण पूर्णपणे बदलून जाईल याची म्हणजे याची मला गॅरंटीच आहे, कारण माझ्या बाबतीत तसं झालेलं आहे. तुम्ही जर खरंच स्वामींवरती तुमचा विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्की या गोष्टी करून पहा. आयुष्यात स्वामी तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी भासू देणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.